रिक्षा चालक मालकांचा, रिक्षा चालक मालकांचा.
महाराष्ट्र संयुक्त कृती समितीचा, रिक्षा चालक मालक कृती समितीचा, रिक्षा चालक मालक कृती समितीचा, सर्व रिक्षा चालक मालक संघटनेचा, जळगाव शहरातील सर्व रिक्षा बांधवांचा, रिक्षा बांधवांच्या एकजुटीचा. आमच्या मागण्या मंजूर झाल्याच पाहिजे. शासनाने आमच्या मागण्या मंजूर केल्याच पाहिजे. रिक्षा युनियन एकजुटीचा, महाराष्ट्र कृती समितीचा.
आज जळगाव येथे RTO कार्यालयासमोर रिक्षा चालक मालक संघटना महाराष्ट्र राज्य कृती समितीच्या वतीने जळगाव जिल्ह्यातील आम्ही तमाम सर्व रिक्षा चालक मालक या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत. आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत याकडे शासन नेहमी दुर्लक्ष करत आलेलं आहे. तरी आमची या आंदोलनाच्या द्वारे शासनाला विनंती आहे की आता तरी आमच्या या जिव्हाळ्यांच्या प्रश्नाकडे शासनाने जातीने लक्ष देऊन रिक्षा चालक मालकांच्या समस्या सोडवाव्या, रिक्षा चालक मालकांना न्याय मिळवून द्यावा. आपल्याला माहिती आहे, रिक्षा चालक हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. जळगाव हे एक मोठं औद्योगिक शहर आहे. या शहरामध्ये जळगाव शहरातील आमचे रिक्षा चालक आणि मालक बांधव रात्रंदिवस एक करून प्रसंगी ज्या ज्या वेळेला जळगाव शहरातील नागरिक अडचणीत असतात, अशा वेळेला प्रसंगी धावत जाऊन त्यांनी मदतीचा हात पुढे केलेला आहे. आमचे रिक्षा चालक नेहमीच त्यांच्या मदतीसाठी तत्पर असतात. असे असताना या रिक्षा चालक मालक या घटकाकडे शासन दुर्लक्ष का करते, ही अतिशय खेदजनक बाब आहे. तरी आम्ही शासनाला विनंती करतो आणि RTO साहेबांना देखील एक विनंती करतो की या होऊ घातलेल्या ई बसेस ज्या आहेत.
समस्त रिक्षा चालक मालक बांधवांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आम्ही धरणं आंदोलन करतो आहे. आणि आमचा प्रमुख मागणी आहे की महाराष्ट्र शासनाने ज्या महाराष्ट्रामध्ये ई बाईक सुरू केल्या आहेत, तसेच जळगावमध्ये जे PM ज्या बस सुरू होत आहेत, त्याच्यामुळे आमच्या रिक्षा चालकांवर, त्यांच्या व्यवसायावर आर्थिक संकट ओढवत आहे. आणि आमची सातत्याने महाराष्ट्राच्या कृती समितीची मागणी आहे की ई बाईक ही आमच्या रिक्षा चालकांच्या व्यवसायाला आणि आमच्या रिक्षा चालकांना परवडणारी नाहीये. कारण ऑटो रिक्षा ही जर वाहतूकमध्ये जर मोडीत केलेलं आहे, तर आमच्यावरती ही बाईक ही आणि ही टॅक्सी ही का लादली जाते? शासनाचं धोरण आहे, इलेक्ट्रॉनिक धोरण ते राबवत आहेत, पण त्याच्यामुळे आज आमचा रिक्षा व्यवसाय मोडीत निघतोय.